आणि वाढपे मंडळींनी वाढायला सुरुवात करायची आहे. हा, तिथं ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री
वारे मंडळींनी पटापट वाढायला घ्या.
गंगागिरी महाराज नारायणगिरी
अगदी पाच ते सात मिनिटात वाढ झाली पाहिजे.
हे बघा,
महाराज
महाराज की जय.
हे बघा, सर्वांना विनंती, त्या जो सेंटर आहे कॅमेरेवाल्यांच्या सेंटर, त्या सेंटर पासून इकडे एक वाढतील आणि तिकडून तिकडे वाढतील.
मोबाईल हरवलेला आहे, ज्यांना कोणाला सापडा असेल त्यांनी देऊन टाकावा ही विनंती.
मधला सेंटर गंगेच्या बाजूचे जे वाडेकरी त्यांनी या स्टेजच्या सेंटर पर्यंत वाढायचं.
वैजापूर सर्वांना जी आलेली तरुण मंडळी आहेत, खरोखर सर्वांना धन्यवाद करतो. अगदी पाच मिनिटामध्ये सात मिनिटामध्ये आपण वाढी करायची आहे. सर्व महिला पुरुष तरुण वाढायला लागलेले आहेत. पूजनीय इथं महाराज बसलेले आहेत. खूप सुंदर सप्ताह सप्त गावांनी अर्थात सर्वांनी सहकार्य केलेलंच आहे, तरी परंतु सात गावांनी साथ दिलेली आहेत. असाच साथ आपल्याला कायमची द्यायची आहे. वाढ होत आलेली आहे. सर्व तरुण सर्व महिला, पूजनीय महाराज बोलले की ज्या कोणी या सप्ताहाकरता सहकार्य केलं त्यांचे अभिनंदन आहेतच. ज्यांनी जमीन या ठिकाणी सात दिवस असणारे मोकळी ठेवली, पुन्हा सप्ताहाला वर्गणी पण दिलेली आहेत, अशाही दात्यांचा मी धन्यवाद करतो. आणि खरोखर महिलांचाही या ठिकाणी फार मोठं योगदान आहे की त्यांनी भाकरी प्रसाद तयार करून इथं वाढायचं बी त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून महिलांचा धन्यवाद. सात दिवस सप्ताह अगदी अखंड पडले, अखंड झालेला आहेत. पावसाने खंड केला होता. आता पूजनीय महाराजांच्या वतीने भगवंताला एकच प्रार्थना आहे की आता पुन्हा सर्व शेतकऱ्यांना पाऊस द्यावा अशी प्रार्थना. नारायण
हे बघा, हे समोर वाढ नाही, समोर समोर जे ट्रॅक्टर कुठे आहे अण्णा, अरे ते फ्रंटचे फ्रंटचे वाडेकरी चला लवकर लवकर चला वाढ. आणि या मंडपच्या आपल्या या चला येऊ राहिले, वाढताय वाढताय वाढताय,
श्रीराम. हॅलो. आपापल्या परीने आपण सात दिवस सेवा केलेली आहे. आज आपली परीक्षा सद्गुरू गंगागिरी महाराज पाहत आहे आणि खरोखर आपण अत्यंत आनंदाने मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी झटत आहात. अगदी आपल्या मनापासून सर्वांचं अभिनंदन.
चला वाडेकरी लवकर लवकर चला
लवकर लवकर चालायचं आहे. इथं महाराज बसलेले आहेत आणि वाढ चालू आहेत. गर्दी फार आहेत, थोडी वाढायची अडचण होते मध्ये गर्दीमुळं.
चला वाडेकरी लवकर लवकर चला.
नारायण
इथून इकडे वाढताय, तिथून तिकडे वाढताय. हे स्टेज समोर कॅमेऱ्यांच्या बाजूला जे आहे ना तिकडे वाडेकरी चला. या महिला डोक्यावर पत्रोळा घ्या उभ्या. या समोर ज्या महिला आहे ना त्यांनी पत्रोळा डोक्यावर घेतलेला आहे, पुरुष आणि महिला.
स्टेज समोर वाडी आलेली नाही अजून, इथं बसलेले व्यवस्थित नसल्यामुळं इथं वाडी पोहोचलेली नाहीये.
नाही नाही, गडबड अशी झाली, या दोन्ही बाजूला वाढ झाली, फक्त ही समोरची बाजू राहिलेली.
हा फक्त स्टेज समोरच वाढली वाढ बाकी आहे. विहिरीपाशीच वाफा कोरडा आहेत, बाकी सर्वत्र प्रसाद पसरलेला आहेत, वाढलेला आहेत. धन्यवाद. इकडे सूचना करा, समोर ज्यांना प्रसाद पोहोचला असेल त्यांनी हात वर करून सूचना करायची आहे. पूर्व बाजूला प्रसाद पोहोचला असेल तर हात वर करायचा आहे. कोणीही प्रसाद ग्रहण करू नका, ही आपली परंपरा आहे.
या स्टेजच्या थांबा थांबा महाराज, स्टेजच्या उजव्या बाजूला काही मोकळे लोक दिसत आहेत.
पूजनीय महाराज सूचना करतील मग आपण वाढायचंय.
इकडे स्टेजच्या समोर वाढ नाही, त्यांनी इकडे या. स्टेजच्या बाजूला रिकामे दिसतात काही ट्रॅक्टरवर माणसं, त्यांनी रिकामं थांबू नका, त्यांनी प्रसाद घेऊन स्टेजच्या समोर या. स्टेजच्या समोर अजून वाढ झालेली नाही, तर वाढपे चाललेले नाही आहेत. ते उभे राहून काय करता तुम्ही ट्रॅक्टरवर? काही लोक रिकामे दिसत आहेत तिथं, कोणी रिकामे राहू नका, इकडे या स्टेजच्या समोर. सांगितलेलं ऐकायला येते का वारे मंडळी? स्टेजच्या समोर अजून वाढपे आलेले नाही आहेत.
स्टेज समोर, स्टेज समोर
चला लवकर वारे मंडळी, कोणी रिकामं राहू नका. ज्यांना जी जबाबदारी दिली आहे त्यांनी पटापट जबाबदारी पार पाडा आणि स्पीडनी वाढा.
ज्या ट्रॅक्टरवर जे मुलं उभी आहेत वाढत आहेत त्यांनी लवकरात लवकर वाढ समोरच करायची आहे. पाच मिनिटं होत आहे आपल्याला, अजून दोन मिनिटं बाकी आहे. सर्व लवकर लवकर चला तरुण मंडळ, उठू नका कोणी, उठून कोणी प्रसाद घेऊ नका, बसून प्रसाद घ्या.
ट्रॅक्टरकडे कोणी जाऊ नका आणि गेलं तर त्यांना वाढवू नका. पहिली पंगत झाल्यानंतर पुन्हा दुसरी पंगत सुद्धा होणार आहेत, परंतु ट्रॅक्टर कोणी कोणी जायचं नाही. वारे मंडळीने वाढायचं आहे, स्पीडने वाढायचं आहे.
कोण ट्रॅक्टर आहे का?
चला लवकर लवकर.
दक्षिण दिशेला जी ट्रॅक्टरवर मुलं आहेत ना त्यांनी पुढे यायचं आहेत स्टेज समोर. गंगेच्या बाजूला जी मुलं आहेत त्यांनी पुढे यायचं आहेत वाढण्याकरता.
अरे इकडं मध्ये अजून पत्रावळ, फक्त तर लोक मोकळे पत्रावळे हलवत आहेत. तिकडे बघा वारेकरी मंडळी, या मोकळ्या पत्रावळ्या दिसताय तुम्हाला स्टेजच्या समोर, दिसतंय का?
वाडेकरी मंडळी स्टेज समोर, स्टेज समोर पत्रवाळी अजून आत आलेली आहेत, आपण लवकर चला.
तुम्ही काय करताय वारेकरी? स्टेजच्या समोर जवळ शे दीडशे फुटापर्यंत त्या पंक्ती वाढायच्या राहिलेल्या आहेत.
संयोजक मंडळ, हे ट्रॅक्टर नंबर कोणते आहे इकडं डाव्या उजव्या बाजूला स्टेज भोवतीचे?
इथं बसायला खूप दाटी झाल्यामुळं दाटी झाल्यामुळं इथं वाढता येईना मुलाला.
इतका टाइम लागायला नाही पाहिजे वाढायला.
लवकर लवकर चला.
हे रोडच्या खाल जे ट्रॅक्टर आहे ते रोडला काय करताय तुम्ही? इकडे मध्ये या ना. रोडच्या खाली ट्रॅक्टरला उभे आहेत, मध्ये लोक बसले, तुम्ही रोडला काय करतायत? इकडे या आतमध्ये. वाडेकरी मंडळी, आवाज जातोय का तुमच्यापर्यंत? इकडे गंगेच्या कडेला काही ट्रॅक्टर उभा आहे, तिकडचे स्वयंसेवक पुढे या. रोडच्या कडेचे ट्रॅक्टरवाले आहेत त्यांचे स्वयंसेवक पुढे या.
लहीन आडव्या बसल्या असल्यामुळं लोकांना वाढायला थोडा त्रास होतोय. रोडवर तिकडे कोणी ट्रॅक्टर पशी जाऊ नका.
ट्रॅक्टर कोणी कोणी जायचं नाही आहेत,
इकडची वाढ पूर्ण होत आहे दक्षिण दिशेला, फक्त इकडं उत्तरेला या आता आपण सर्व.
ट्रॅक्टर क्रमांक एकाहत्तर बहात्तर. माऊली तुम्ही दहावीस जण वर आहात, अरे खाली वाढाल्या खाली, तिथं अडचण करू नका. ग्रामस्थ ग्रामस्थ आहे ग्रामस्थ, चला माऊली इकडे या पुढे वाढायला. बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पुढे या. स्टेज पुढे राहिलेली वाढ स्टेज पुढे माऊली.
दाटी जास्ती झाल्यामुळं पोरांना वाढता येत नाहीत म्हणून थोडा उशीर होतोय. थोडा आपण शांत राहा, थोडं शांत. प्रसाद आपल्यापर्यंत येत आहे, प्रसाद भरपूर आहे, कोणीही काळजी करू नका.
चला माऊली इकडची वाढ झाली, इकडे जा. नदीच्या बाजूची वाढ झाली, थोडं इकडे चला पुढं, चला पुढं माऊली. भाविकांनी पंक्ती खूप दाट धरलाय, सर्वांना विनंती केली होती आपण पंक्तीवरच बसावं. चला पुढे जा, इकडे पुढे जा. सर बराडे सर यांना पुढे काढा इकडं.
कोणी उठू नका. इकडे दक्षिण बाजूला वाढ होत झालेली आहेत, उत्तर बाजूची वाढ बाकी आहेत. दक्षिण बाजूच्या लोकांनी उत्तर बाजूला वाढायला जायचं आहे. दक्षिण बाजूची वाढ पूर्ण झालेली आहेत. दक्षिण बाजूचे जे वाडेकरी मंडळी आहेत त्यांनी उत्तर बाजूला जायचं आहे. आणि उत्तर बाजूचे वाडेकरी काय करतायत?
त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर ग्रामस्थांचा आहे माऊली. ट्रॅक्टर क्रमांक बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर ट्रॅक्टरवर उभे राहिले तुम्ही. माऊली खाली उतरा, तिथं वाढू नका. ट्रॅक्टरवर तुम्ही देऊ नका काही, इकडे वाढायला स्वयंसेवक. लाल ट्रॅक्टर नंबर त्र्याहत्तर बहात्तर त्र्याहत्तर.
स्टेजच्या समोर पण पाठवा. आणि इकडं खरं उत्तरेकडच्या ट्रॅक्टरवाल्यांची हायगाई होऊ लागलेली आहेत. दक्षिण बाजूची वाढ पूर्ण झालेली आहे.
ते शर्टवाले कोण आहे?
चला पटापटा. अजून त्या ट्रॅक्टर जवळ सुद्धा काही लोकांनी वाढलेलं नाहीये. काय करताय तुम्ही वाडे मंडळी ट्रॅक्टर जवळ?
अरे
ट्रॅक्टर वर काय करताय? खाली होतं ना, सांगायची गरज नाही पडली पाहिजे.
ट्रॅक्टर
बोला अण्णा बोला.
माऊली ट्रॅक्टर क्रमांक बहात्तर त्र्याहत्तर चला पुढे या. ट्रॅक्टर उभे राहू नका. आली का वाढ तिथं?
हे शे दोनशे पत्रावळे बाकी आहेत, इथं आलेच नाही. ते ट्रॅक्टरवाले करताय का मला ते समजायला मार्ग नाही आहेत.
ट्रॅक्टर कृपया कोणी वर जाऊ नका माऊली, वाढप्यांना त्रास होतोय. ट्रॅक्टर क्रमांक चौऱ्याहत्तर, चला पुढे या, चला चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर, चला माऊली पुढे या वाढ. निळे टी शर्ट, निळे टी शर्ट स्वयंसेवक, चला पुढे या माऊली, चला पुढे या. ट्रॅक्टर क्रमांक पंच्याहत्तर शहात्तर, चला.
हॅलो,
ट्रॅक्टर जवळ कृपया माऊली गर्दी करू नका, त्यामुळे स्वयंसेवकांना येता येत नाही. ट्रॅक्टर जवळ गर्दी करू नका.
ट्रॅक्टर कोणीकडे जायचं नाही. जरी राहिले असतील तर नंतर दुसऱ्या पंक्तीला बसायचं, मात्र ट्रॅक्टरकडे कोणी जायचं नाही. द्यायच्या परवानगी. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सद्गुरु गंगागिरी महाराज की जय. बसा मंडळी, बसा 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 बसा.
सर्वांना खूप खूप धन्यवाद.